जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यातल्या सातगाव डोंगरी परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील वडगावकडे, शिंदाड, वानेगाव, निंभोरी, राजुरी, वाडी शेवाळे, सार्वे पिंपरी या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहे. या गावातील नदीसह परिसरातील नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आल्याने हे सर्व पाणी बहुळा धरणाला येऊन मिळाले आहे. यामुळे बहुळा धरणाने समुद्रासारखे रौद्ररूप धारण केले आहे. बहुळा धरण हे 100% भरून ओव्हरफ्लो होत आहे. या धरणाचे संपूर्ण 9च्या 9 दरवाजे 7 फुटांपर्यंत उघडून धरणातून 60,000 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात आले असल्याची माहिती गिरणा पाटबंधारे उपविभागाकडून आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता देण्यात आली आहे. यामुळे या धरणापुढील वेरुळी व इतर गावातून नदी दुथडी वाहत असून नदी बाजूची गावे व ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाण्याची आवक अजूनही वाढतच असल्याने नदीपात्रा शेजारील गावातील ग्रामस्थांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन गिरणा पाटबंधारे विभागाकडून करण्यात आले आहे. अनेक गावात पुराचे पाणी शिरल्याने अनेक गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. या अतिवृष्टीचा Pachora तालुक्यातील बऱ्याच गावांना फटका बसला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.